सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी झटपट होणारे मेंदूवडे आज आपण करणार आहोत. इथं डाळ किंवा मैदा किंवा तांदळाचं पीठ न वापरता आपण झटपट होणारे मेंदूवडे आज करणार आहोत. याच्यामध्ये दही, सोडा, इनो काहीही न वापरता मेंदूवडे आपण तयार केले आहेत. तर त्याच्यासोबत एक चटणी पण करणार आहोत. एकदम सोपी चटणी आहे, खोबरं न वापरता आपण ही चटणी करणार आहोत. शेंगदाण्याची चटणी आहे ही. तर पटकन रेसिपी सुरुवात करूया. इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणी ना खूप टेस्टी होते. आणि मेंदूवडे ना बराच वेळ कुरकुरीत राहतात. या पद्धतीने करसाल ना तेवढेच परफेक्ट होतील. तर शेंगदाणे छान खमंग भाजले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मसाल्याचा चमचा असते ना, ते अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान खमंग भाजून घ्यायचं आहे. चटचट आवाज पा आला पाहिजे असं जिरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता शेंगदाणे पण छान भाजलेले आहेत आणि जिरं पण छान भाजलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. तर याच्याचमध्ये आपल्याला चार पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मिरच्या हे थोड्या कमी तिखट आहेत, जास्त तिखट असतील तर तुम्ही थोड्याशा कमी वापरायच्या आहेत. हे थोड्या थोडेच तिखट असतात म्हणून थोड्या जास्त मिरच्या घेतल्या आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक असं पाणी न टाकता आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा चटणी करू शकता. खलबत्त्यामधली सुद्धा चटणी खूप मस्त लागते. तर बघू शकता मी पाणी न टाकता छान बारीक वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. जर पुन्हा ही शेंगदाण्याची चटणी जर खूप कोरडी झाली ना तर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मिक्सरला एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशी चटणी झालेली आहे. तर आता इथं आपण फोडणीची तयारी करणार आहोत. ही चटणी ना खूप मस्त लागते. तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत किंवा कशासोबत पण खाऊ शकता. खूप मस्त लागते. भातासोबतसुद्धा खूप मस्त लागते. एकदा नक्की करून बघा. तर इथे एक चमचा तेल घेतला आहे. तेल छान कडकडीत गरम केलं. याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमच्याला कमी जिरं घेतलं आहे. आता याच्यामध्येच कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित छान परतून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला जे आपण वाटण केलं होतं ना ते वाटण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला इथे थोडंसं पातळच पाहिजे आहे चटणी. पातळ चटणी वड्यासोबत खूप मस्त लागते, तुम्ही करून बघा. तर याच्यामध्ये मी पाणी ॲड केलं आहे. आता चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर पण चवीला खूप अप्रतिम लागते ही चटणी, नक्की करून बघा. तर मस्त अशी उकळी आलेली आहे. तर बघू शकता खूप पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही आहे, अशीच चटणी आपल्याला पाहिजे आहे. तर चटणी तयार आहे. आता हे साईडला ठेवूया. आता इथे एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे. ह्याच वाटीत मेजरमेंट घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने मेजरमेंट घ्या, पण एकदम परफेक्ट मेजरमेंट घ्या. तर एक वाटी आपण पाणी घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचं आहे.
आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. कढीपत्ता कधी पण थोडासा कापून टाकायचा, म्हणजे खूप छान फ्लेवर होते. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता पाण्याला पण उकळी आली होती. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा टाकायचा आहे. रवी रवासुद्धा त्याच वाटीने घेतला आहे, ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं ना त्याच वाटीने एक वाटी रवा आणि एक वाटी पाणी. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस बंद केला आहे आणि दोन तीन मिनटं आपल्याला हे वाफेवर छान शिजू द्यायचं आहे. सगळं पीठ आपल्याला पहिल्यांदा कोरडं वाटेल, पण पाण्याचा परफेक्ट मेजरमेंट आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यावर ते छान एकजीव होते. तर गॅस बंद आहे हे लक्षात ठेवा. तर झाकून ठेवलं होतं दहा मिनटासाठी. तर थोडंसं गरमच आहे, जास्त थंड करू नका. थोडंसं गरम असतानाच आपल्याला हाताला तेल लावायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने पीठ छान मळून घेतलं आहे. जर तुम्हाला वाटलं की पीठ खूप कोरडं झालं असेल तर थोडंसं गरम पाण्याचा हात हाताने पीठ छान मळून घ्यायचं आहे. गरम पाणी हाताला लावायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. पण गरम पाण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही, पण इतकं परफेक्ट मेजरमेंट आपण घेतलं आहे. आता याचे छान मेंदूवडे आपण मेंदूवड्यासारखा आकार देणार आहोत आणि छान सगळे मेंदूवडे मी बनवून घेतले आहेत. तर हलकंसं तेल आपण आता गरम केलं आहे. जास्त कडकडीत तेल गरम करू नका, नाहीतर काय होते वडे तळवतायच ना आतून कच्चे राहतात. आता एक एक वडा आपल्याला याच्यामध्ये छान तळून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर छान आपण वडे तळून घेणार आहोत. तर छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त लागतात बरं, खूप मस्त झाले होते, खरंच ट्राय करा. त्यात आपण जेव्हा उडदाच्या डाळीचे वडे करतो ना त्याला भरपूर वेळ लागतो आणि ते बऱ्याचदा तेलकटसुद्धा होतात. आणि उडदाच्या डाळीचे वडे करायचे असले ना की उडदाची डाळ दोन तीन तास भिजवा, मग मिक्सरला बारीक फिरवा. लाईट बऱ्याचदा लाईट पण नसते उन्हाळ्यामध्ये, आमच्या इकडे लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. तर हे शॉर्टकटमध्ये आणि खूप खायला खूप चवीला खूप मस्त लागतात. एकदम शॉर्टकट पद्धत आहे आणि तेलकट पण होत नाही. तर बघू शकतात किती मस्त झाले आहेत आणि खूप कुरकुरीत झालेले आहेत. आवाजसुद्धा ऐकू शकता. तर आपले वडे तयार आहेत. आता गरमागरम वडे चटणीसोबत खायचे. आपण जी शेंगदाण्याची चटणी केली होती चटणीसोबत खायचे. जरी वडे थंड झाले ना तरी पण बराच वेळ कुरकुरीत राहतात. तर आता ह्याच्यावर चटणी टाकायची वड्यावर आणि सर्व करायची, खूप मस्त लागते. संध्याकाळच्या टायमाला हे वडे करा, जी चार ते पाचच्या दरम्यान भूक लागते ना त्या टायमाला करा, खूप मस्त.